सगळ्यांना हाय. तर बघा, काल होता शनिवार, काल काय व्हिडिओ टाकला नाही चॅनलला. काल वरच्या घरी आमचं होतं शूटिंग चालू, म्हणजे मुलांचं होतं, राधूचं, कृष्णाचं, ओमाचं, ह्यांचं. तर परत आम्ही शूटिंग झाला देवाला गेलो. देवाला जायच्या ना नंतर भाऊजींनी कार्यक्रम केला, काय असन ते जाऊ द्या तिकडं आता. आणि परत आम्ही देवाला पण गेलतो, थोडंसं बाहेर पण गेलो होतो, पण तिथं पण आम्ही काय व्हिडिओ घेतला नाही, म्हणलं नको जाऊ द्या. माझं मन नव्हतं काल व्हिडिओ टाकायला. आणि आता आपल्या राधूला पण थोडं थोडं बरं वाटतंय, म्हणजे आता चांगलं जेवण करायला लागली. आणि आता मी लागले भाजी करा. राधू वरच्याच घरी होती, आता मगाशी आली.
काय?
आता अंड्याची भाजी करायची. म्हणजे स- <coughs> सकाळी आमचा नाश्ता झालता, चहा चपाती सगळ्यांनी खाल्ली, सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच खाल्ली. आणि आता दुपारची एक वाजली, आता लागले भाजी करायला. अंडी उकडली, भूक नाही आहे कोणाला, पण म्हणलं करून ठेवा.
हालू नको की लय.
हा
हालू नको की.
तर मी त्याच्यासाठी सामान घेतलंय. सामान जेवढं मला पाहिजे होतं तेवढं काय नाहीये घरात, सगळं संपलंय. माळवं आणायचंय बघा. तर पहिल्यांदा अंडी उकडून घेतली आणि ह्याच्यामध्ये फक्त फक्त दोनच वस्तू दिसतात तुम्हाला, खोबरं आणि लसूण आणि कांदा, तीन वस्तू येतात. तर ह्याच्यामध्ये <laughs> कांदा दिसला नाही, म्हणजे मीच कापला मीच तळला तरी माझ्या लक्षात नाही.
आणि काय म्हणजे दोन आहेत.
तर ह्याच्यामध्ये अद्रक पण नाही, कोथिंबीर पण नाही, एवढंच आहे बघा. आणि फुटाणे टाकायचं बंदच केलंय मी, आपला घरचा मसाला वापरते तेव्हापासून. तरी भाजी चांगली होती फुटाणा नाही टाकलं तरी. तर एवढं आता चांगलं बारीक करून घेते. आणि ह्याच्यामध्ये मी काढून घेतल्यात मसाला. तर हे लय दिवसातनं मसाले काढून घेतल्यात, घरकुलची पुडी आणि इथं धने पावडर, म्हणजे घरकुल मसाला. आणि मी फक्त आपल्या रोजच्या भाजीला, वासाट्याच्या भाजीला म्हणजे नॉनव्हेजला फक्त आपला आईसाहेब काळा मसाला टाकत होते. पण आज म्हणलं बघू हा मसाला पण पुड्यांमधले मिक्स करून टाकावं आणि बघावं भाजी कशी होती. आणि हळद पण आहे आणि मीठ पण आहे बघा. मला कोथिंबीर पाहिजे होती, बारीक काय व्हायना, कोथिंबीर असतं तर चांगलं झालं असतं, पण असू द्या, धना पावडर आहे ती टाकू म्हणजे चव येईल थोडीशी. पप्पा तर गेलं बाहेर फिरायला, काहीतरी काम आहे म्हणून. बारीक व्हायना कढई चांगली तापली, सामान काही बारीक व्हायना, थोडं सामान होतं त्याच्यामुळं.
पण मी चालूच नाही केला.
असू द्या, चालूच नाही केलाय, असू द्या मग, त्यात काय एवढं. <laughs> खोटं बोलते काय, मग चालू करते परत बंद करते.
मुदा म्हणत होते चालू होतं, पुन्हा स्टॉप केला.
तर काय
या ना मान हे कुठं मामला
करा आता,
केलंय की.
एडिट नाही करणार, असं टाकायचं.
<laughs>
तरी चांगली पेस्ट करून घेतली, पण जशी पाहिजे तशी काय व्हायना मनाजोगे, जाऊ द्या. ही वरचं मोठं मोठं खोबरं आहे ते काढते आणि बाकीचं सामान टाकून घेते. पहिल्यांदा ही आपला मसाला टाकून घेणार आहे. आणि बघा राधूला बरं वाटत नव्हतं त्या टायमाला सगळ्यांच्या कमेंट पण येत होत्या, ताई तू तिला देवाचं बघ, बाहेरचं बघ, अजून हॉस्पिटलचं पण असू दे चालू राहू दे बघ. स्टॉप कर राधा. हॉस्पिटलच्या गोळ्या औषधं हे चालू राहू दे, म्हणजे सगळं म्हणजे सगळं चौकून आपलं उपचार चालू राहू दे तिच्या पोटासाठी. तर आम्ही सगळं तसंच केलं बघा. आणि दोन तीन दिवस झालं आपली राधू आपा संग देवाला जाते आणि बाहेरचं पण बघितलं, देवाला जाते तिथनं त्या काकांनी सांगितलं ते पण केलं मी. आणि तुम्ही जसं सांगितलं होतं जे जे काय करायला, जसं म्हणा की जिरेचं ओव्याचं पाणी, अजून बरंच काय काय होतं कमेंटमध्ये, पण माझ्या काय लक्षात नाही आहे, ते पण केलं मी सगळं. औषधही दिलं. परत त्या आपण काय आणलं होतं का मा कुठंतरी जाऊन, काय माझ्या काय लक्षात नाही त्याचं नाव. हो काही हे पण राधूला खायला दिलं, काय काय माहिती नाही, मी त्याचं नाव कधी ऐकलंच नाही, आपणलाच माहिती आहे. आता आपणला विचारलं असतं पण आपण झोपलं तर आपला नाश्ता हे करून असू द्या. तर ते पण मी तिला खायला दिलं, त्याने पण आराम पडला आणि सगळं उपचार केला आणि एका दिवशी बरं वाटलं. मग नेमकं राहिलं कशाने दुखायचं ते माहिती नाही, पण राहिलं तिले माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. मला लय वाईट वाटायचं राधूकडे बघून, कारण तिची परिस्थिती तशी झाली झाली होती. आम्ही तिला दोन तीन दवाखाना बदलला, जिंतीला पण घेऊन गेलो होतो, ह्यांनी इथं पण नेलो होतं आम्ही, परत भाऊजींनी नेलं सोनोग्राफी करायला. ती दरवारीची सूज असायची आणि सेम तसंच निघालं. तर डॉक्टरने सांगितलं होतं तिला वरण भात हे खायला द्या, तसं दिलं, पण हे चिडचिड करायची, म्हणायची मला वरण भात नाही खायचा, माझ्या पुढं तुम्ही चांगलं खाताय मला कशाला देताय. आता चांगलं काय हेच भाजी भाकरी चपाती असंच हे खायची आणि हे हे बाकीची मुलं खायची, राधू सॉरी दुर्गा ओम ह्यांनी, आणि ही बारीक तोंड करायची. मला पण लय वाईट वाटायचं. तर अजून काय काय ताई म्हणल्या होत्या की ताई तू स्वामी समर्थांचं ना असं उपवास हे कर नाही का, गुरुवार धर सहा का काय असं होतं, मी कमेंट वाचली, सोळा का सहा असं काहीतरी होतं बघा गुरुवार धर. आणि आम्ही हिला स्वामी समर्थांच्या पाया पडाय पण नेलो होतो गुरुवारी, आरतीला गेलो होतो. आणि ह्याच्या आधी पण आम्ही दर शनिवारी जात होतो, गुरुवारी जायचं ते शनिवारी सगळं देव करत येत होतो आम्ही एकदाच. तर देवाला पण म्हणलं देवा माझ्या बाळाचं दुखायचं राहू दे राधूचं, तुझं मी उपवास करत जाईन. आणि गुरुवारचं आम्ही पाळतो बघा, वशाटी खात नाही आधीपासून. ह्यांनी पण लय मनावर घेतलं या.
गुरुवारचं शनिवारचं खायचं नाही. ह्यांनी कधीच काय पाळत नव्हतं, फक्त सोमवार पाळायचं माझ्या नादाने, ते पण माझ्यामुळंच. आणि आता तीन वार आम्ही पाळायला लागलो आणि चतुर्थी एकादशी ही पाळतो बघा. आणि कधी माहीत नसलं तर असं चुकून एक एकदा बघा एकादशी दिवशीच वशाट केलं तर काहीतरी अंडे का काहीतरी माहीतच नव्हतं. काय झालं? चांगला मसाला इकडं चांगला तळून निघलाय. आज रविवार आहे, सोमवारचं काय खात नाही म्हणून म्हणलं थोडी भाजी करा.
आज रविवार आहे.
आज रविवार आहे, मी तेच म्हणलं सोमवारचं आपण खात नाही ना, परत अधूनमधून एकादशी येते, चतुर्थी येते, काय पण येतं त्याच्यामुळे. आणि मी खोबरं तसंच टाकलंय त्यात. आता म्हणलं कुठं निवडत बसा, त्या मिक्सरच्या भांड्यात हात घालत बसा, हाय असं टाकलं शिजवून निघतंय, त्याच्यावर खायचं भाजीवर. थोडंसं मोठं राहिलंय सामान. आणि तुम्हाला बोलायच्या नादात बघा तिथं मी घरकुलचं हे मसाला नाही टाकला, म्हणजे घरकुल नाही टाकला आणि हे पण नाही टाकलं धना पावडर, धने पावडर. असू दे की ह्यांना पण भारी वाटेल, तो आवडतो. तर इथं अंड्याची भाजी आता टाकली फोडणीला, शिजवून देते मस्त अशी. आता चवीनुसार थोडं मीठ टाकते. हे खोबरं लय दिसायला लागले घरात, निवडून काढायला पाहिजे होतं. जाऊ द्या आता, असू द्या, असं वायपट जाण्यापेक्षा ह्याच्यामध्ये शिजून निघालून पोटात पण जाईल भाकरीवर. होय राधा,
मला नाही भाकर खायची.
ज्वारीची भाकर खा की आता काय होतं थोडं. बरं भात केलाय, भात चपाती.
नाही, मला चपाती खायची. ते भात तर मला नाही पाहिजे.
हा ह्याच्यामुळेच म्हणलं गरम गरम भाकर खा थोडे. आता झालं की आता चपाती नको, चपात्या केल्यात पण नको तुला, कशाला थोड्या चपाती.
चपाती चपाती मग माझ्यासमोर तुम्ही कशाला खाता चपाती?
अरे देवा, आता तुझ्यासाठी आम्ही भात खायचा का सगळ्यांनी तीन टाइम खायचा का? हं? बरं म्हणते तेवढं स्वामींचं म्हण, जिंकण्याचा मोह नाही भय नाही. पुढं काय,
जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी.
पुढं काय? हम्म.
बस.
नीट म्हण की.
नका.
का ग म्हण की बाळा भाई पाठ तर खरखट दे गे एवढं काय दे की
अका. काय देऊ?
मोबाईल. चला आता भाजी तर टाकली शिजायला आणि आता राधूला जेवायला देते. भात केलाय गरम गरम आणि ज्वारीची भाकर करते थोडी, थोडा भात काय आणि भाकर काय. आणि मग दुर्गा आणि ओम तर बाहेर खेळतात मुलांसंग. आणि आता माझे कामं तर झाली होती, धुणं भांडी सगळं झालं आणि फरशा पण पुसून घेतला. थोडं दिवाळीचं सामान आहे ते करावं म्हणलं बघा, चिवडा आणि ते, आणि थोडंसं ते सामान उडवून टाकावं म्हणलं, म्हणजे संपवून टाकावं म्हणलं, ते पण करून घेते. असं टायमिंग आहे तोपर्यंत. आणि हां, आम्ही मिरच्या आणतो बघा. त्या दादांनी दोन चार वेळा सांगितलं दिवाळी कधी आणणार फराळाचं, मग म्हणलं आणतो म्हणलं आता सामान न्यायला आल्यानंतर त्यांना एक द्यायचं आहे म्हणून जरा आवर्जून करायचंच आहे. आता काय एवढं काय करायचं हे नव्हतं मनात नव्हतं. चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.